प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Erandoli गावात आज पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत तब्बल 82% मतदान झाले असून संपूर्ण प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडली. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या आणि प्रारंभीपासूनच मतदानाबाबत उत्साहाचे वातावरण होते. दुपारनंतरही हा उत्साह कायम राहिला असून सायंकाळपर्यंत मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत राहिला. महिला, युवकांसह ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. एरंडोली गावातूनच तीन प्रमुख उमेदवार निवडणूक रिंगणात असल्यामुळे या मतदानाला विशेष महत्त्व प्राप्त झालं होतं. जिल्हा परिषद गटासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं स्नेहल उमेश मोरे निवडणूक लढवत असून पंचायत समिती गणासाठी एरंडोली पंचायत समिती गणातून सुप्रिया सचिन तवटे या उमेदवार आहेत, तर भाजपकडून याच गणासाठी मनीषा रामगोंडा पाटील मैदानात आहेत. तिन्ही उमेदवार एरंडोली गावाशी संबंधित असल्यामुळे मतदारांमध्ये विशेष उत्सुकता निर्माण झाली होती आणि त्याचा थेट परिणाम मतदानाच्या टक्केवारीवर दिसून आला. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोप, जाहीर सभांमधील टीका टिप्पणी आणि वाढलेल्या राजकीय तापमानानंतरही मतदानाच्या दिवशी मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रावर हजेरी लावत लोकशाही कर्तव्य बजावले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या मतदानामुळे एरंडोली गावाचा कौल नेमका कोणाच्या बाजूने जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.